रात्रीचे 12 वाजले होते. अचानक एका लॉजवर पोलिसांची रेड पडली, ज्यामध्ये एका 19 वर्षाच्या मुलीला अटक झाली. एक कॉलेजची मुलगी एका वयस्कर व्यक्तीसोबत लॉजमध्ये सापडली. वरकरणी हे प्रकरण अगदी साधं वाटत होतं, पण जेव्हा या मुलीला कोर्टात उभं करण्यात आलं, तेव्हा मुलीनं जे सांगितलं ते ऐकून संपूर्ण महाराष्ट्र हादरला. सगळ्यांना वाटलं मुलगी लफडीबाज आहे, पण मुलगी कोर्टात ओरडून म्हणाली, "जज साहेब, मला शिक्षा द्या, पण त्याआधी तुम्ही माझ्या आईला इतकी कठोर शिक्षा द्या की कोणाचीच आई अशी चूक करणार नाही. माझ्या आईसारखी आई कोणाच्याच नशिबाला येऊ नये." कोर्टामध्ये मुलीचे हे वाक्य महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला मोठा धक्का देत होते. लोकांना वाटलं मुलीला पैशाची गरज असेल, मुलगी वाईट वळणाला लागली असेल आणि त्यामुळे ती या प्रकारात गेली असेल. पण जेव्हा मुलीने आईचं रहस्य उघड केलं, तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राला सगळ्यात मोठा धक्का बसला. मग काय एका मुलीने जन्मदात्या आईचा इतका तिरस्कार केला की आईचं नेमकं असं काय गुपित होतं की ज्यामुळे ती मुलगी म्हणाली की माझ्या आधी माझ्या आईला कठोर शिक्षा करा? त्या मुलीसोबत आईने नेमकं काय केलं होतं? नेमकं या प्रकरणात काय घडलं? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. एका मुलीची धक्कादायक घटना संपूर्ण देशात व्हायरल झाली, जेव्हा एक 19 वर्षाची कॉलेजला जाणारी तरुणी, जिला रात्री अचानक 12 वाजता एका लॉजवरून पकडण्यात आलं, कोर्टात गेल्यानंतर तिने कोर्टाला जे गुपित सांगितलं ते ऐकून संपूर्ण महाराष्ट्र स्तब्ध झाला. एक घटना यात फक्त गुन्हा नाही, तर नात्याचा असा एक भयानक चेहरा आहे जो पाहिल्यानंतर तुमचा माणुसकीवरचा विश्वास वडेल. खरं तर या घटनेची सुरुवात होती 10 वर्षापूर्वी. एक मुलगी जिचं नाव नेहा, तिच्या आईचं नाव सरिता आणि तिचे वडील रमेश. 10 वर्षापूर्वी नेहाच्या घरामध्ये तिचे आई आणि वडील आणि तिचा एक लहान भाऊ हे चौघे जण राहायचे. पण आज तिच्यासोबत जे घडलं, त्या मुलीने जे केलं, त्याचा सगळा आरोप ती आईवर कस काय लावते? तिच्या आईने नेमकं अशी काय चूक केली की जी तुमच्या मुलीच्या बाबतीत तुम्ही करू नये? म्हणून हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. रमेश, तिचे वडील अत्यंत साधे भोळे आणि कष्टाळू व्यक्ती होते. प्रायव्हेट कंपनीत क्लार्कची नोकरी करून ते आपल्या कुटुंबाचा गाडा हाकत होते. रमेश यांचं आपल्या बायकोवर म्हणजे सरितावर जीवापाड प्रेम होतं. ते नेहमी म्हणायचे, "सरिता, तू घराची लक्ष्मी आहेस, तुला कधीही काही कमी पडू देणार नाही." नेहा त्यावेळेस फक्त 9 वर्षाची होती. ती आपल्या बाबांची लाडकी परी. रोज संध्याकाळी रमेश कामावून घरी आले की नेहाला खाऊ आणायचे, तिला कडेवर घ्यायचे. सुट्टीच्या दिवशी ते चौघे म्हणजे रमेश, सरिता, नेहा आणि तिचा लहान भाऊ बागेत फिरायला जायचे. बाहेरून बघणाऱ्यांना वाटायचं की या जगातला हा किती स्वर्गासारखा सुखी संसार असेल. रमेश आणि सरिता यांच्यामध्ये त्या मुला मुलींचे अगदी खेळण्याचे आवाज यायचे. सरिता खूप चांगली वागायची, मुलांचा अभ्यास घ्यायची, रमेश यांना डबा करून द्यायची. गरिबी होती पण समाधान होतं. पण म्हणतात ना, जास्त गोड संसाराला कोणाच तरी दृष्ट लागते. रमेश यांचा जुना मित्र, ज्याचं नाव होतं सुधीर.
सुधीर हा स्वभावानं खूप बोलका आणि गोडबोल्या माणूस होता. सुधीर हा मुलांसाठी सुधीर काका होता आणि या सुधीर काकामुळे या मुलीच्या आयुष्यात जे वादळ येणार होतं, त्यामुळेच ती या कोर्टात उभी होती. त्याला खरं तर तिच्या आईची देखील तितकी जबाबदारी होती. सुधीर त्याला सगळेजण काका म्हणायचे. सरिता हा माझा लहानपणापासून मित्र आहे, अगदी भावासारखा आहे, असं रमेशने सरिताला लग्नाच्या पहिल्या दिवशी सांगितलं होतं. रमेश आणि सुधीर हे पहिल्यापासून चांगले मित्र असल्यामुळे सुधीरचं नेहमी येणं जाणं असायचं. सुरुवातीच्या काळात काही झालं नाही, पण हळूहळू सरिता आणि सुधीरमध्ये थोडासा संवाद वाढला. संवादाचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. पण सुधीर हा अतिशय गोडबोल्या आणि दळबदलू माणूस होता. त्याने हळूहळू सरिताला आपल्या प्रेमाच्या खोट्या जाळ्यात ओढलं. हे सगळं इतकं गुपचूप सुरू होतं की भोळ्या रमेशला आणि चिमुरड्या नेहाला याची कल्पनाच नव्हती. आता म्हणतात ना, गुपित जास्त काळ लपत नसतं आणि अखेर तो दुर्दैवी दिवस उजाडला. अखेर हे प्रकरण एकीकडे सुरू होतं. नेहा लहानची मोठी होत होती, पण तिच्या कोवळ्या मनावर एक असा घात बसणार होता, एक असा धक्का बसणार होता आणि त्यामुळे ती या प्रकरणात डायरेक्ट माझ्या आईला शिक्षा द्या असं म्हणणार होती. तो 10 वर्षापूर्वीची ती रात्र होती, तो दुर्दैवी ती रात्र होती. त्या दिवशी नेहाचं बालपण कायमचं संपणार होतं. रात्रीचे साधारण 2 वाजले असतील. संपूर्ण घर शांत होतं. रमेश बेडरूममध्ये गाढ झोपला होता. नेहाला अचानक तहान लागली म्हणून जाग आली. 9 वर्षाची ती चिमुरडी डोळे चोळत चोळत बेडरूममध्ये उठली. तिने किचनमध्ये जाऊन पाणी प्यायचं होतं. ती हळूहळू पावलं टाकत हॉलमधून किचनच्या दिशेने निघाली. तिला स्वयंपाकघरात कुजबुजण्याचा आवाज येत होता. नेहाला वाटलं आई कदाचित पाणी पित असेल. तिने किचनचा दरवाजा अर्धा उघडा पाहिला. आतमध्ये लाईट बंद होता. फक्त रस्त्यावरच्या दिव्याचा प्रकाश खिडकीतून येत होता. नेहानं तो दरवाजा पूर्ण लोटला आणि त्या क्षणी त्या 10 वर्षाच्या मुलीच्या पायाखालची जमीन सरकली. तिच्या हातातला पाण्याचा तांब्या खाली पडला. समोर जे दृश्य होतं ते तिच्या समजण्यापलीकडचं होतं. ते अतिशय घाणेरडं दृश्य होतं. तिचे लाडके सुधीर काका आणि तिची आई किचनमध्ये एक अत्यंत विचित्र आणि आक्षेपार्ह अवस्थेमध्ये पडलेले होते. ते दोघांमध्ये इतके मग्न होते की त्यांना नेहा आल्याची जाणीव झाली नाही. नेहाच्या तोंडातून नकळत एक हुंदका बाहेर पडला. त्या आवाजानं सरिता आणि सुधीर दचकले. सरिताने झटकन मागं बघितलं. दारात आपली 9 वर्षाची मुलगी हे सगळं बघत होती. हे पाहून सरिताचा चेहरा पांढरा फटक पडला. ती धावत नेहाकडे आली. नेहा रडायला लागली होती. सरिताने नेहाला जवळ घेतलं, पण त्या मिठीत प्रेम नव्हतं तर भीती होती. सरिताने नेहाचं तोंड दाबलं. तिच्या कानात कुजबुजली, "श्श, गप्प बस. हे बघ नेहा, तू तुझ्या बाबांवर प्रेम करते ना, मग हे बाबांना सांगायचं नाही. जर तू बाबांना काही सांगितलंस तर बाबा आपल्याला सोडून जातील, ते कायमचं निघून जातील. मग तुला बाबा निघून गेले आवडेल का?" त्या लहान जीवाला आईने असं काही इमोशनल ब्लॅकमेल केलं की नेहा गप्प बसली. सुधीरने तिथून तर पळच काढला. त्या रात्री नेहा रडत रडत झोपली, पण तिला झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा रमेश कामावून आले, त्यांनी नेहाला जवळ घेतलं, तेव्हा नेहाला रडू कोसळलं. पण आईचे शब्द तिला आठवले, बाबा निघून जातील, म्हणून ती गप्प राहिली. आणि तिथून पुढे त्या घरातलं वातावरण बदललं. अखेर त्या बालमनावर असे काही परिणाम झाले होते की ज्यामुळे या प्रकरणात कोर्टामध्ये ती असं बोलली होती. खरं तर या प्रकरणाचा हा पहिलाच अध्याय होता, हे पहिलं दृश्य होतं, पण यानंतर जे घडणार होतं त्यामुळे नेहा असं पुढं करणार होती. तिच्या आईने इथूनच थांबली नाही. तिच्या आईने पुढं जे केलं ते ऐकून अक्षरशः कोर्टामधले वकील देखील हतबल झाले होते. नेहा शाळेत जायची, पण तिच्या मनात कुठेतरी भीती असायची. पण म्हणतात ना, गुपित लपत नसतात. एके दिवशी रमेश यांनी सरिताला सुधीरशी फोनवर तासन तास बोलताना पकडलं. त्या रात्री घरात प्रचंड मोठं भांडण झालं. रमेश सरिताला ओरडले, "मी माझ्या मुलांच्या तोंडाकडे बघून शांत आहे, नाहीतर तुला आणि त्याला रस्त्यावर आणलं असतं." रमेशांनी सुधीरला फोन करून धमकी दिली, "माझ्या घराकडे परत फिरकलास तर तुझे पाय तोडेन." पण बरोबर त्या दोनच दिवसांनी रमेश यांचा अचानक मृत्यू झाला. डॉक्टरांनी सांगितलं हृदयविकाराचा झटका. पण नेहाला आजही तो दिवस आठवतोय. त्या रात्री बाबांना आईने जेवणानंतर जो चहा दिला होता, तो प्यायल्यानंतर रमेश अस्वस्थ झाले होते. त्यांना उलट्या होत्या आणि पहाटेपर्यंत त्यांची प्राणज्योत मालवली होती. जेव्हा बाबांचं पार्थिव अंगणात ठेवलं होतं, तेव्हा अख्खी आळी रडत होती. नेहा आणि तिचा भाऊ हंबरडा फोडत होते. पण नेहानं पाहिलं की आईच्या डोळ्यात पाणी नव्हतं. तिने पांढरी साडली नेसली होती, पण तिचा चेहरा निर्विकार होता. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे जेव्हा सुधीर काका अंत्यविधीला आले, तेव्हा आई आणि सुधीरने एकमेकाकडे पाहून जी नजर फिरवली, त्यात दुःख नव्हतं, तर एक भयानक प्लॅन यशस्वी झाल्याचं समाधान होतं. 10 वर्षाच्या नेहाला तेव्हा काही कळालं नाही, पण आज तिला खात्री आहे की तिच्या बाबाचा मृत्यू नैसर्गिक नव्हता, तर तो एका थंड डोक्याने केलेला प्लॅन होता. बाबा गेले, नेहाचं संरक्षण गेलं. रमेश यांच्या तेराव्याला जेमतेम 15च दिवस झाले असतील, तो सुधीर अधिकृतपणे घरी आला. "मी तुमच्या कुटुंबाच्या काळजी घेण्यासाठी आलोय," असं त्याने समाजाला सांगितलं. पण घरात आल्यानंतर त्याने त्याचं खरं रूप दाखवायला सुरुवात केली. आता सुरू झाला नेहाचा खरा छळ. सुधीरने सर्वात आधी काय केलं? त्याने नेहा आणि तिच्या भावाला वेगळं केलं. भावाला शिक्षणाच्या नावाखाली हॉस्टेलला पाठवलं, जेणेकरून नेहा घरात एकटी पडेल. आणि त्या घरात आता फक्त तीनच माणसं होती, सरिता, सुधीर आणि नेहा. एका रात्री जेवताना सुधीर बाबांच्या खुर्चीवर बसला होता. ती खुर्ची रमेश यांची होती. सरिताने त्याला पहिली पोळी वाढली, प्रेमानं त्याला भरू लागली. हे पाहून नेहाचा संयम सुटला. ती ताडकन उठली आणि म्हणाली, "ही बाबांची जागा आहे, इथे दुसरं कोणी बसू शकत नाही." त्यावर आईने, स्वतःच्या सख्ख्या आईने नेहाला इतक्या जोरात कानफडीत मारली की नेहा कोपऱ्यात जाऊन पडली. आई ओरडली, "बाप गेला तुझा, मेला तो, आता हेच तुझे नवीन बाबा आहे, त्यांना पप्पा म्हणायचं." नेहाने नकार दिला तर आईने 2 दिवस तिला उपाशी ठेवलं. उपाशी पोटी नेहाला त्या माणसाच्या पडून माफी मागायला लावली. प्रेक्षकांनो, विचार करा, स्वतःच्या आईने मुलीचा स्वाभिमान पायी तुडवला. सुधीरचं वागणं दिवसेंदिवस घाणेरडं होत चाललं होतं. नेहा 16 वर्षाची झाली होती. वयात आलेली मुलगी. सुधीरची नजर तिला टोचायची. तो तिला स्पर्श करण्याचा बहाणा शोधायचा. नेहा त्याला टाळायची, पण घरात पळून जाणार कुठे?
सर्वात भयंकर प्रसंग तर तेव्हा जवळ घडला जेव्हा नेहाच्या 12वीच्या परीक्षा जवळ आल्या होत्या. नेहाला डॉक्टर व्हायचं होतं. तिने आईकडे क्लाससाठी फी मागितली. सुधीर तिथे सोफ्यावर बसून टीव्ही बघत होता. तो हसला. त्याने नेहाच्या हातातली विज्ञानाची पुस्तकं हिसकावून घेतली आणि सरळ गॅसवर नेऊन ठेवली. नेहा किंचाळली, "माझं पुस्तकं जाळू नका." सुधीर म्हणाला, "मुलीने शिकून काय करायचं? शेवटी दुसऱ्याच्या घरी भांडीच घासायची आहेत किंवा धंदा करायचा आहे. आजपासून घरातली भांडी घासायची." नेहाची स्वप्न ती आगीत त्याने जाळून टाकली. सुधीरचा विकृतपणा इथंच थांबला नाही. त्याने नेहाच्या बाथरूमच्या दाराची कडी आतून तोडून टाकली होती. तो आता तिच्याशी देखील विचित्र वागू लागला होता. ती आईला सांगायची तेव्हा आई म्हणायची, "अगं, तुझे पप्पाच आहेत ते, त्यांना कशाला लाजतेच?" पण हळूहळू सुधीरचा तो प्रकार वाढत होता. एक दिवशी सुधीरने मर्यादाच ओलांडण्याचा प्रयत्न केला. त्याने नेहाचा हात पकडला, तिला ओढण्याचा प्रयत्न पकडला तेव्हा त्याला तिने चावा घेऊन तिथे सोडवलं. आणि त्याच रात्री नेहानं ठरवलं, आता इथे राहिलं एकतर जीव जाईल किंवा इज्जत. म्हणून त्या रात्री तिने पलायन केलं. ती एसटी स्टँडवर आली. तिच्या हातात फक्त 300 रुपये होते, जिने आईच्या पाकिटातून ते चोरले होते. आता खरं तर ती तिथून पळून जात होती, पण ती एका संकटातून निघत होती, पण ती दुसऱ्या अशा संकटात सापडणार होती की ज्या संकटामुळे ती आज कोर्टात उभी राहिली होती आणि आज कोर्टात उभे राहून माझ्या आईला कठोर शिक्षा करा असं म्हणत होती. ती अखेर तिने तिकीट काढलं मुंबईचं. मुंबईमध्ये आली, दादरच्या स्टेशनवर आली. दादरच्या स्टेशनवरची ती गर्दी, गोंधळ पाहून नेहा कोपऱ्यात बसून रडू लागली. तिची भूक तिला अस्वस्थ करत होती. तेवढ्यात तिची भेट एका महिलेशी झाली. आपण तिला मावशी म्हणूयात. ती बाई नेहाजवळ आली. तिला नेहाला विचारलं, "बाळा, तू कुठून आली आहेस? घाबरू नकोस, माझ्याकडे चल, मी तुझ्या आईसारखी आहे." नेहा भुकेलेली होती, प्रेमाची भुकेली. तिला वाटलं देव भेटला. ती बाई नेहाला घेऊन एका चाळीत गेली. तिला वडापाव खाऊ घातला, माया दिली. नेहाला वाटलं आज जगात अजूनही माणुसकी शिल्लक आहे. नेहानं मावशीच्या मांडीवर डोकं ठेवून आपली सगळी करुण कहाणी सांगितली. तिला सांगितलं की माझं जगात कुणी नाही. हाच नेहाचा सगळ्यात मोठा गुन्हा ठरला. त्या मावशीला समजलं होतं की या मुलीचं जगात कुणी नाही आणि हीच तिची सगळ्यात मोठी चूक ठरणार होती, कारण की ती मावशी आता असं करणार होती की ज्यामुळे नेहा आज कोर्टात उभी राहणार होती. 2 दिवसात नेहाचा भ्रमनिरास झाला. त्या बाईने नेहाला खोलीत डांबून ठेवलं. ती जागा सामान्य घर नव्हती, तर तो मुंबईचा बदनाम रेड लाईट एरिया होता. संध्याकाळी तिथे काही विचित्र माणसं आली. त्या मावशीने, जिला नेहाने दुसरी आई मानलं होतं, त्या नेहाने तिला एका श्रीमंत माणसासमोर उभं केलं आणि म्हणाली, "माल एकदम कोरा आहे, पण किंमत जास्त लागेल." नेहाच्या पायाखालची जमीन सरकली. तिने आरडाओरडा केला, मावशीचे पाव पाव धरले, पण अखेर नेहाला काहीच करता आलं नाही. आता दररोज तिच्यासोबत हा प्रकार व्हायला लागला होता. तिची देखील मानसिक तयारी झाली होती, पण नियतीचा खेळ काहीतरी वेगळाच होता. एका हॉटेलमध्ये ती एका व्यक्तीसोबत गेली होती. तिची अचानक त्या दिवशी रेड पडली, पण त्या झटापटीत त्या व्यक्तीला तिच्याकडून दुखापत झाली होती.
आणि त्या दिवशी नेहाला अटक झाली. हा प्रसंग जेव्हा कोर्टात गेल्यानंतर नेहाने सांगितला, तेव्हा कोर्टाने देखील तिच्या वडिलांच्या मृत्यूची फाईल उघडण्यास सांगितलं, त्याचा पुनर्तपास करण्याचा सांगितला. नेहाच्या वडिलांचा मृत्यू कसा झाला होता, याच्या मागे काय कारण होतं, कोण दोषी होतं, हा सगळा तपास करण्यात आला आणि त्या तपासामध्ये आई आणि सुधीर यांना दोषी मानून त्यांना देखील अटक करण्यात आली. नेहा आता बाल सुधार गृहात आहे. तिची आई आणि सुधीरला अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावर आता गुन्ह्याच्या अंतर्गत कारवाई सुरू आहे. ही कथा काल्पनिक जरी असली तरी हे समाजातील एक विदारक सत्य आहे. आई वडील हे मुलांचे पहिले आदर्श असतात, पण जेव्हा कुंपण शेत खायला लागतं तेव्हा अशा नेहा जन्माला येतात. तर तुम्हाला काय वाटतं, नेहाच्या अवस्थेला जबाबदार कोण, तिची आई की तिचा तो काका? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.